नमस्कार. आज आपल्या इकडं मंठा तालुक्यातील आणि जालना जिल्ह्यातील एक सरोदे मुलीचे वडील आलेले आहे. ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात आपल्याला माहिती देतील आणि ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ. हं.
मुलीचं नाव सांग.
हां, मुलीचं नाव सांगा साहेब.
Akanksha Ramesh Sarode.
हां.
MBA HRA.
बरं बरं.
फायनल झालेलं आहे.
हां.
शिक्षण देवगिरी कॉलेजला झालेलं आहे.
बरं.
हां.
जन्मतारीख काय मुलीची?
म्हणजे जन्मतारीख आहे 4 मार्च 2000.
2000चा जन्म.
हां.
किती मुलं मुली तुम्हाला?
एक मुलगा आणि एक मुलगी.
एक मुलगा, एक मुलगी.
मोठी मुलगी आहे.
हां, मुलगा काय करतो?
मुलगा डी फार्मसी करतो औरंगाबादलाच MGM कॉलेजला.
बरं बरं. आणि तुम्ही काय करता?
मी शिक्षक आहे.
शिक्षक आहे का? कुठे आहे तुम्ही?
पाथरी तालुक्यात.
पाथरी तालुक्यात शिक्षक.
पाथरी तालुका, डिस्ट्रिक्ट परभणी.
परभणीला शिक्षक आहे.
हां, राहायला पाथरीला.
राहायला पाथरीला आहे. मग आता तुमचे मुलं पण, मुलगी आता सध्या कुठे आहे?
औरंगाबादला आहे शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी औरंगाबादला राहते.
संभाजीनगर. हां.
बरं बरं. काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा आपल्याला असे, एक तर माणसं शाकाहारी असावे.
हां हां.
शुद्ध शाकाहारी आहेत.
हां हां.
हां, आणि मुलगा समजा इंजिनियर, 18-20 लाखापर्यंत पॅकेज, एखादा व्यावसायिक, जुना व्यावसायिक असला तरी चालेल.
हां. हां. हां हां.
आणि 10 ते 20 एकरपर्यंत जमीन असावी.
तुम्हाला किती जमीन?
मला 20 एकर आहे.
तुम्हाला 20 एकर जमीन.
हां.
एका मुलाच्या मानानं भरपूर जमीन आहे मग तुम्हाला.
हां, हो.
तुमच्याकडे जमीन जास्त आहे काय त्या भागात?
हो, त्या जास्त आहे ना भागात.
हां हां.
हां.
काय भाव आहे तुमच्या जमिनीला तरी?
जमिनीला भाव आता 10 ते 12 लाख रुपये एकर चालू आहे.
हां हां.
हां.
20 एकर जमीन 10 लाख रुपये एकरानं झाले तर किती? 2 कोटीचे.
2 कोटीचे.
पण एखाद्याचे 20 एकर जमीन नाही आहे.
10 एकर असले तरी चालतो, 10च्या आत असलं तरी चालतो आपल्याला.
नाही, पण त्याला एकच एकर जमीन आहे, पण ती कोटीनं भाव आहे मग.
मग ते आता 1 कोटीनं भाव असला तर कसे आपल्याला, कारण काय, आपलं 5 एक एकर तरी शेवटपर्यंत मुलाच्या याच्यावर असावं.
हां हां. म्हणजे कमी भावाची का असेना.
हां, एक हां, 5 एकर भविष्यात.
कमी भावाची का असेना, बरडी खरडी का असेना, पण 5 एकर असावा.
<laughs> 5 एकर असावं.
हां हां.
हो, बरोबर आहे.
कोटीचा भाव नसला तरी चालेल, पण बरडी खरडी 5 एकर का होईना जमीन असावी ही पालकांची अपेक्षा.
<laughs>
नाही असतंच बरं प्रत्येकाला, कारण जमीन पैसा कायमस्वरूपी ठिकाण.
बरोबर आहे. नाही असतं. कायमस्वरूपी नाही.
हा, जमीन ही स्थावर मालमत्ता पाहिजेच.
पाहिजेत, पाहिजेत.
घर असलं नसलं तरी चालतं, पण
नाही, घर असणं आवश्यकच आहे ना आता, आजकाल तर घर तर आवश्यकच आहे.
हा नाही, पण आता पुण्याला नोकरीला लगेच
नाही, पुण्यात घेतल्याच्या नंतर लगेच होत नाही ना.
जॉबला लागल्या बरोबर नाही.
जॉब लागल्याच्या नंतर ते घेऊ शकतात, पण गावाकडे एखादं दाखवायला का असं आपलं घर असावं.
हां, गावाकडं असं नाही, मला वाटलं पुण्यात बी पाहिजे का?
गावी हां. नाही, पुण्यात तसं काय, नंतर घेतलं आणि घेत असले तरी चालेल ते.
हां, घेतलं तर आनंदच आहे समजा.
हां. आनंद त्याच्यात तर आहेच ना.
<laughs> पुण्यात एखाद्या मुलानं घर घेतलं, गाडी घेतली तर आनंदच राहील ना.
आणि मुलगी MBA झाले म्हणजे जॉब बी करू शकते पुढं भविष्यात.
हां. आता जेवढी स्थावर मालमत्ता असली तेवढी मुलीच्या वडिलांना कमीच पडते. पण कमीत कमी गावाकडे 5 एकर शेती असावी आणि गावाकडं तरी घर असावं, शहरात नसेल तर.
हो, हो. असावी. घर असावं. शहरात नसलं तर गावाकडे तरी
आता जो लगेचच जॉबला लागला आणि लगेच घर घ्यायचं म्हणलं तर 1 कोटीचं घर नाही घेऊ शकत ना.
नाही, शक्य नाही ते. नाही, नाही घेऊ शकत नाही.
हां, ज्याचे आईवडील शहरात राहतात ते घेतात, मुलासाठी करून ठेवतात.
घेतात, घेतात. बरोबर, बरोबर.
जे शेतकरी आहे त्यांनी मुलांना घडवलं, नोकरीला लावलं, ते एकदम नाही घेऊ शकत ना.
बरोबर.
तर तिथं आपण थोडं समजून घ्यायला पाहिजे.
आणि एक मुद्दा आपला महत्त्वाचा, शुद्ध शाकाहारी असावे.
शुद्ध शाकाहारी असं मुलगा पाहिजे का कुटुंबच पाहिजे?
हा, बस पूर्ण आमचे. नाही, मग मुलगा, कुटुंब आलं म्हणजे मुलगा आलाच.
<laughs> नाही नाही, आई वडील माळकरी असतात तर मुलगा शाकाहारी.
कुटुंब नाही, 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 नाही. कुटुंब नाही, नाही.
हां
कुटुंब असले की मुलगा शाकाहारी असतोच.
हां, तसं काही नसतं बरं. बरेच पालक पंढरीची वारी पायी पायी करतात आणि मुलं इकडं मस्त पायी हॉटेलमध्ये पार्ट्या करतात.
हो, बरोबर. हां, हां, बरोबर.
असे पण आहे. मेन पार्ट बघा तुम्ही, सगळ्या कुटुंबाचा विचार करू नका.
हां, हां. नाही, नाही, सगळे कुटुंब.
मेन मुलगा जो आहे ना, ज्याच्यासोबत लग्न लावायचं ना, हां हां, बस तेवढं तरी व्यवस्थित असं.
तो बिगरव्यसनी असावे, शाकाहारी असावे. हां, तेवढं तरी अपेक्षित आहे आपल्याला समजा व्यवस्थित.
हां, बाकीचे असले तर आनंदाचे समजा.
आनंदाचे, आनंदाचे बाकीचे असले.
हां हां, म्हणजे तुमच्या मेन अपेक्षा काय, शुद्ध शाकाहारी मुलगा असावा,
हां, हां, बरोबर.
गावाकडं 5 एकर जमीन,
5 ते 10 एकर असावे समजा.
5 ते 10 एकर जमीन.
10 एकराची पर्यंत अपेक्षा आहे आपली समजा.
हां हां, आणि घर स्वतःचं.
हां. घर एक स्वतःच.
हां हां, बरं बरं. आता ही जी माहिती आहे तुमची, आपण काय करतो, ही माहिती parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला टाकतो.
हां, हां. चालतंय.
हं?
हां, हां.
आज काय झालेलं आहे, जी जी माझ्या फाईलला बायोडाटा आहे तुम्हाला इथं पाहायला भेटतात.
पाहायला भेटतात, बरोबर आहे.
आपला parth Maratha Vadhuvar Suchak kendraचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, ग्रुपवर सर्व बायोडाटे मिळतात.
हां, मिळतात, मिळतात.
हे सगळ्यांनीच एकूणारांनी बघितलेलं असतं.
बघितलेले असतात, बरोबर आहे.
पण यूट्यूबवर आता हजारो आणि लाखो मुलं मुली आहे आणि जे पाहतात आणि सगळ्यांना माझ्या कामाची आवड निर्माण झालेली आहे.
आहेत, आहेत. आहे.
सगळ्यांना मी अगदी साधा भोळा सरळ व्यक्ती दिसतोय.
सरळ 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 व्यक्ती आहेत तुम्ही, तसं काहीच नाही.
कारण माझे फोन येतात, सोने साहेब तुमचं बोलणं आम्हाला आवडलं, तुमचा स्वभाव आवडला. अगदी मी साधा सरळच आहे, मी खेड्यातून आलेलो आहे, सर्वसाधारण याच्यातून आलेलो आहे, त्याच्यामुळे माझं राहणीमान बोलणं अगदी साधं आहे.
नाही, बरोबर आहे. बरोबर आहे.
हां, मुलं म्हणतात पप्पा चांगले कपडे घाला, दाढी करत जा, हे करत जा, पण वेळच पुरत नाही.
नाही, वेळच नाही पुरत.
<laughs> तर मी जसा आहे तसा आहे.
पूर्ण वेळ याच्यामध्ये आहे, बरोबर आहे.
मुलांना सांगतो, मला कपड्यापेक्षा राहण्यापेक्षा मला एक एक काम चांगलं करायचं आहे आणि निर्मळ स्वच्छ मनाने मी काम करतो आणि मला रिझल्ट त्याच्यामधून खरोखर चांगला येतो आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, बस. चालतं, बरोबर आहे.
आणि म्हणून मी आता यूट्यूबवर जी भर देतो आहे की यूट्यूब चॅनलद्वारे जास्तीत जास्त मुलामुलींना त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळावं.
स्थळ मिळावं, बरोबर.
आता काय तुमचं जवळ गावाजवळचा एखादा शिक्षकाचा मुलगा असेल किंवा तुमच्या कोणतं गाव म्हणले तुमचं?
मंठा तालुक्यात उसवत देवठाणा.
मंठा तालुक्यात उसवत देवठाणा, त्या परिसरातला एखादा मुलगा असेल, त्यांना माहीत नसतं नाही आता.
पूर्णा नदीच्या बाजूला. हा असू नाही, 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 माहीत नाही ना.
आता हे यूट्यूब त्यांनी जर बघितलं किंवा एखादा त्याचा मित्र आहे मंठ्यातला, अरे मंठ्यातली एक मुलगी आहे MBA झालेली, तो त्याला हा व्हिडिओ शेअर करील.
हा, बरोबर.
बरोबर.
ज्यांना ही पसंती असली तर त्याला मी काय करणार मग तुमचा फोटो बायोडाटा सेंड करणार, ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील, त्यांचं लग्न जमेल.
हो, चालेल.
मोफत सुविधा आहे. फक्त काय आहे, लोकांनी ह्या आपल्या parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि मोफत सुविधेचा लाभ घ्या. भरपूर स्थळं तुम्हाला मी दररोजचे 5-10 व्हिडिओ काढतो. अक्षरशः मी रात्री 10 वाजेपर्यंत सकाळी जर दिवसा व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही तर रात्री 10 वाजेला सुद्धा व्हिडिओ काढतो.
बरोबर.
मला घरचे बोलतात, आता 10 वाजले झोपा आता. पण मी म्हणतो तुझा टाईम झाला, तू जाऊन झोप.
<chuckles> हो, बरोबर आहे. कारण वेळ द्यावा लागतो ना.
म्हणजे ते एक वेळ द्यावा लागतो. मला जी आवड आहे, माझ्या हातून जे मला करायचं आहे त्याच्यासाठी मी खूप मेहनत घेतो.
आवड आहे ती आवडप्रमाणे.
मी दरवाजा लावून घेतो, आवाज जाऊ नये बायकोला म्हणून. तू झोपा, तुझा 10चा टाईम झोपेचा टाईम आहे झाला, पण माझे काही 2 व्हिडिओ तरी आता बाकी आहे.
बरोबर आहे.
मला कमीत कमी 4-5 व्हिडिओ यूट्यूबवर टाकल्याशिवाय समाधान होत नाही, झोपसुद्धा येत नाही, अरे आपलं काहीतरी बाकी राहिलं.
बाकी आहे. नाही.
मग मी ते दरवाजा लावून घेतो आणि इकडं आपला व्हिडिओ काढतो, लोकांपर्यंत माहिती देतो आणि तुमचं सहकार्य मिळतं म्हणून मी हे करतो आहे. तर मला खात्री आहे यांचं स्थळ एकदम जबरदस्त आहे आणि मुलगी संस्कारी आहे, माळकरी कुटुंबातली आहे. ज्यांना सरोदे सरांचं स्थळ पाहिजे त्यांनी माझ्याशी संपर्क करा. 9403414087 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. मला संपर्क करा, तुम्हाला निश्चित त्या स्थळाच्या संदर्भात सविस्तर माहिती निशुल्कपणे देईन. फोन करताना कोणीही संकोच बाळगू नका. बरेच पालक काय होतात, यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघतात आणि मला ते कमेंटवर मेसेज करतात, यांचा नंबर द्या, हे द्या. पण घाई गडबडीत मी सगळ्यांची कमेंट बघत नाही. म्हणूनच तुम्हाला सांगतो की कमेंटपेक्षा मला व्हॉट्सअपवर मेसेज करा किंवा मला फोन करा. मी तुमच्या प्रश्नाच्या उत्तरा निश्चित देईल. तुम्हाला जे पाहिजे त्याचा रिप्लाय निश्चित समाधानकारक देईन. बरेच लोकांना असं वाटतं मी यूट्यूबवर बघतात, खाली कमेंट करतात. आता एवढ्याची कमेंट बघणं मला शक्यच नाही, मला हेच करायला वेळ पुरत नाही.
कमेंट करतात. शक्य नाही, शक्य नाही.
म्हणून मी सर्वांना विनंती करतो, कमेंट तुम्ही अवश्य करत जा. पण माझ्या कामाला तुम्हाला जर काही माझी मदत पाहिजे असेल तर मला डायरेक्ट संपर्क करा 9403414087वर, किंवा माझा हा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर व्हॉट्सअपवर मेसेज करा, यांचा फोटो पाठवा, बायोडाटा पाठवा, ती लिंक शेअर करा. निश्चित तुम्हाला तुमच्या मनाजोगं स्थळ मी देण्याचा प्रयत्न करतो. तर हे स्थळ एकदम जबरदस्त आहे, माणसं खूप माणुसकीचे आहे. आता एक वर्षापासून सरोदे सरांसोबत माझं संबंध आहे आणि शिक्षक आहे. शिक्षक म्हणल्याच्या नंतर सगळ्यात घरात पहिली शिस्त असते, अगदी शिस्तप्रिय असतं, कारण ते स्वतः जीवनामध्ये मुलांना घडवतात.
शिस्त.
आज एवढे मुलं त्यांच्या शाळेतून घडल्या जातात, मग ते स्वतःच्या मुलाला मुलीला व्यवस्थितच मार्गदर्शन करणार.
असं मार्गदर्शन करणारे चांगले सज्जन सरोदे सर आहे. ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी आमच्याशी संपर्क करा.
संपर्क करा.
आमचे ऑफिस Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. बसस्टँडजवळ अगदी जवळच आहे. सिद्धार्थ गार्डनपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आमचं ऑफिस आहे. ऑफिसला या, भेट द्या, सविस्तर माहिती तुम्हाला निश्चित मिळून जाईल. अजून काही माहिती पाहिजे असेल तर सरांशी आपण परत चर्चा करू. अजून तुम्हाला काय अपेक्षा आहे? काही नाही ना?
नाही नाही, अपेक्षा काहीच नाही. जी सांगितली तेवढीच अपेक्षा फक्त बस.
बरं बरं बरं, आमच्या कार्याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे बरं? कसं वाटतं तुम्हाला आता तुम्ही वर्षापासून आहे?
नाही नाही, तुमचं मी कार्य एवढं पाहिलं की तुमच्या कार्यासारखं कुठंच कार्य असं सहकार्य कोणाला मिळतच नाही.
हां
एकदम कॉन्टॅक्ट, व्हॉट्सॲप, बायोडाटे.
हां हां
कारण काळजीपूर्वक तुम्ही जसे मुलीचे वडील जसे काळजी मुलगा पाहतात, तसंच तुम्ही सुद्धा काळजी होऊन एकदम व्यवस्थित पाहतात.
हां, एकदम काळजी करू. कसं आहे, विश्वासाने लोक माझ्याकडे येतात. मलाही वाटतं का माझ्या हातून चांगलंच घडा, कोणाचीही फसवणूक होऊ नये.
नाही, बरोबर आहे. नाही नाही, तुमचे एकदम कार्य तुमचं एकदम म्हणावं तसं.
हां, म्हणून माझ्यावर जो विश्वास लोकांनी ठेवला तर मला वाटतं माझ्या हातून चांगलं घडावा, म्हणून मी सातत्यानं प्रयत्न करतो.
नाही नाही,
भगवंताच्या कृपेने आतापर्यंत तर काही चुकीचं घडलं नाही, इथून पुढंही घडणार नाही याची आपण दक्षता पाळतोच आहे. पण तरीही पालकांनी सतर्क राहावे, व्यवस्थित शहानिशा करावी कुठलाही निर्णय घेण्या अगोदर आणि मगच निर्णय घ्यावा. तर चला, बराच मोठा व्हिडिओ झालेला आहे, तर बघा सर्वांनी आवर्जून बघा. त्यांच्यासाठी योग्य असं स्थळ आहे.
चला
हां, तर त्यांना सहकार्य करा. निश्चित सरांचा स्वभाव खूप सहकार्य करणार आहे. माणुसकी आहे त्यांच्या रक्तात कुठून भरलेली, कारण ते शिक्षक तर आहेच, पण आर्थिकदृष्ट्या ते अगदी सक्षम आहे. जो जावई होईन एकुलती एक जावई राहणार आहे, खूप लाडका जावई राहीन. म्हणजे त्यांना अपेक्षा करायचीच गरज नाही, त्याच्या न म्हणता सगळ्या अपेक्षा पूर्ण होते.
पूर्ण होतं.
हां, कारण मुलीसाठी आणि जावयाचे लाड ऑटोमॅटिकच पूर्ण करतात.
करतात करतात करतात.
मुलगी सुखात आनंद दिसावा आणि जावई खुश असला तर ते असतं, बाकी काय असतं.
बस तेवढीच अपेक्षा असते.
जावायचे लाड तुम्ही करणार ना, त्याला मागायची गरजच नाही, काहीच नाही, ना म्हणता सगळ्याच करावंच लागतं.
करणार करणार करतच कोणी नाही नाही, करावंच लागतं, करावंच लागतं.
असे हौशी ज्यांना पाहिजे त्यांनी सरोदे सरांशी निश्चित भेट घ्या. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला निश्चित आनंद मिळेल आणि खूप तुम्हाला सहकार्य सरोदे सरांकडून केलं जाईल. तर असं चांगले व्यक्तिमत्व आहे, तर मला संपर्क करा किंवा आमच्या ऑफिसला येऊन भेट द्या.
ओके.